हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर बऱ्याच दिवस झालं ताईंच्या कमेंट येतात की तुझं साडी कलेक्शन दाखव. तर जुन्या साड्यांचं मी खूप वेळा कलेक्शन केलेलं आहे, म्हणजे एक दोन दोन तीन दोन वेळा तर केलेलं, शेअर केले व्हिडिओ. तर आता ह्या 5-6 महिन्यात ज्या काही नवीन साड्या घेतलेत त्याच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तोच व्हिडिओ असणार आहे, नक्की कंटिन्यू करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला, जास्त काही नाही, ह्या 5-6 महिन्यात 5-6 साड्या असतील, 7-8 साड्या असतील, त्याच मी तुम्हाला दाखवणार आहे. पण नवीन Trending च्या आहेत. आता ज्या काही जुन्या झालेल्या आहेत त्या मी बऱ्याच वेळा म्हणजे बऱ्याच वेळा घातलेल्या पण आहेत आणि तुम्ही बघितल्या सुद्धा आहेत. पण आता काही न बघितलेल्या साड्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला एक एक करून व्हिडिओमध्ये तुम्हाला साड्या दाखवते आणि तुम्हाला त्यातली कोणती आवडली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही एक साडी मी घेतलेली आहे, ही काय अजून मी वेअर केली नाही आणि तुम्ही कोणत्याही ब्लॉगमध्ये नसेल बघितली. तर असं ह्याला ब्लाऊज आहे ना, असा कॉन्ट्रास्ट आलेला आहे, पण लुक एकदम छान येतो. तुम्हाला मी साईडला फोटोसुद्धा दाखवेन. एकदा मी ट्राय केलते, म्हटलं कसं दिसतोय ह्या साडीवरती, तेव्हा एक दोन फोटो काढले, ते सुद्धा मी साईडला तुम्हाला दाखवेन स्क्रीनवरती, जेणेकरून तुम्हाला समजेल कशी दिसते काय. आणि असा थोडासा हलका कलर माझ्याकडे मस्टर्ड कलर किंवा थोडासा येलो टाईपमध्ये आहे, असा कलर माझ्याकडे नव्हता म्हणून मी हा घेतलेला. आणि हा जो अंगावरती वेअर केलेला आहे तो पण ह्याच 5-6 महिन्यात घेतला. ही पण साडी आहे ना, मी अजून एकदा पण वेअर केली नाही. तर म्हटलं चला आज व्हिडिओ बनवू, कारण बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट आल्या त्यामुळे. तर ह्याच्यावरचा असा पिंक कलरचा ब्लाऊज आहे आणि असा शिवलेला आहे मी फुल स्लीवचा. आणि आता हा आहे ना Trending ला अशी फुल स्लीव्हजच आहे. अशा स्लीव्ह जरा कमी शिवतात, पण मला जास्त करून अशा स्लीव्ज आवडतात. तर ह्याच्यावरती मी असा ब्लाऊज स्टिच करून घेतलेला आहे. पाठीमागे असा सिंपल असा चौकोनी नेक आहे, चौकोनी असा, आणि आपलं सिंपल शिवलाय, कारण कसं होतं जेवढं सिंपल ब्लाऊज असेल ना तेवढं अगदी कम्फर्टेबल असं वाटतं त्यासाठी. तर कटवर्कमध्ये. आणि ही एक साडी तर तुम्ही पाहिलीच असेल आणि बऱ्याच ताईंनी घेतली सुद्धा आहे. तर अजून ह्याच्यावरती मला ब्लाऊज स्टिच करायचा राहिलाय. अन्वीलाच ह्यावरती साडी शिवावी, पण खरंच ही सुद्धा साडी छान आहे. आणि ही
साडी नको ड्रेस.
नऊवारी शिव. आणि ही साडी मी तुम्हाला गेल्या पाठीमागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलीच आणि फ्लिपकार्टवरून मागवलेली आहे. अगदी 450 रुपयाची आहे, स्वस्तात मस्त.
डुप्लिकेट कलांजली पैठणी ओरिजिनल म्हणायला गेलं तर ओरिजिनल खूप महाग आहे, पण तशी ही साडी चोपून सुद्धा बसते. साईडला मी तुम्हाला फोटो दाखवेनच, जेणेकरून तुम्हाला पण समजेल. आणि जरी तुम्हाला ही साडी घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल. ज्या काही साड्या आहेत ती त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून तुम्ही घेऊ शकता. आणि ह्याची क्वालिटीसुद्धा 450 रुपयाच्या मानाने खूप छान आहे, काठसुद्धा मस्त आहेत. आता तुम्ही एकदा दाखवलीच होती, त्यामुळे आता काय मी एवढे हे का दाखवत बसत नाही. तर बाया ती दुसरी पैठणी घे. पैठणी ही तुम्हाला मी मला वाटते वटपौर्णिमेच्या अगोदर दाखवलेली की मी ही वटपौर्णिमेला साडी घेतली, पण ब्लाऊज स्टिच न झाल्यामुळे मला काही वटपौर्णिमेला ही साडी घालता आली नाही. अगोदर मी तुम्हाला साडी दाखवते आणि नंतर मग ब्लाऊज दाखवते त्याच्यावरचा कसा आहे. तर मी ही साडी आहे ना आपलं इन्स्टा पेज करून मागवलेली. ही काय साडी ऑनलाईन वगैरे आपल्या ॲपवरून फ्लिपकार्टवरून अशी काही घेतली नाही. एक मोरपंख साडीज एक हे आहे पेज आहे, त्याच्यावरून मागवलेली. फक्त 1600 रुपयाची आहे. पण आपली जी पैठणी असते ना, आता बघा त्याची हे काय म्हणतात काठ, ते कसे जाड असतात, पण ह्या साडीचे अगदी हलके आहेत, पण दिसायला खूप छान आहे. तेव्हा त्यांच्या पेजवरती ऑफर चालू होती तेव्हा मी घेतलेली आहे 1600 रुपयाची. तर मला जर कलर वेगळा पाहिजे होता, पण त्यांच्याकडे तो अवेलेबल नसल्यामुळे मी हाच घेतला. आणि हा सुद्धा कलर खूप छान आहे, असा फिरता कलर आहे. आता तुम्हाला मोबाईलमध्ये असं कॅमेरामध्ये थांबा, वाजवू नको, कॅमेरामध्ये असा ब्ल्यूमध्ये किंवा निळा कलर असा दिसत असेल, पण तसं नाही, आकाशी कलर पण आहे आणि म्हणजे असं 2-3 कलर मिक्स आहेत, फिरता कलर आहे. आता मोबाईलमध्ये जरा वेगळा दिसतोय. तर त्याचे काठ असे आहेत आणि ब्लाऊज एक नंबर आहे. ब्लाऊजसाठी मी ही साडी घेतलेली. तर ब्लाऊज आहे ना करा, तर प्रॉपर अशी काय आरी वर्क जे आपण बाहेरून करतो तशी नाही, पण असं किंमत तशी आहे म्हटले आपल्याला तसंच भेटणार. फक्त दोऱ्याची ही आहे आरी वर्क दोऱ्याने केलेला, मणी वगैरे अजिबात काही नाही, फक्त थोडेसे असे खडे असतात ना तसे लावलेत, पण छान लुक येतोय, लांबून तर काय ओळखूच येत नाही. तर अशा पद्धतीने मी फुल स्लीवचा शिवावा लागला, कारण ह्याच्यावरती अशी मोराची डिझाईन आहे, त्या साडीवर छान वाटतोय. साईडला मी ह्याचा सुद्धा फोटो काढलेला आहे, ते तुम्हाला दाखवेन साईडला. तर पाठीमागे असं डिझाईन आली ती गळ्याला, त्यामुळे गळ्याला काही पाठीमागे करता आले नाही, फक्त गोल गळा आणि पुढून पण असं सिंपल असं शिवलेला आहे. तर ही झाली पैठणी. आता काय म्हणते तर ते ट्रेंड जुना झाला तरी ही साडी अजून मी वेअरच केली नाही. घेताना खूप वाटलं सगळ्यांकडे आहे, चला आपण पण घेऊया, पण आता घेतल्यानंतर असं वाटते उगाच घेतली, पण बघूया आता कधी घातल्यानंतर तुम्हाला दाखवेल. मला माहीतच आहे बऱ्याच ताईंकडे असेल सुद्धा. तर ही सुद्धा साडी मी ऑनलाईनच मागवली, ह्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून तुम्ही घेऊ शकता. तर ह्याचे काठ वगैरे छान आहेत, पण आता जुना झाला, मी नवीन असताना घेतलं नाही, परत असं वाटायला लागलं चला सगळ्यांकडे आहे तर आपण पण घ्यावा, बघूया कशी आहे काय आहे. छान आहे साडी, कधीतरी यूज होईलच, आज ना उद्या ते घालीनच. पार्टीवेअर असतात आणि अशा सिम्पल सोबर असतात त्या आपण कधी पण वेअर करू शकतो, नेसू शकतो. तर ही पण साडी छान आहे. तर ह्याचा पण फोटो मी साईडला तुम्हाला देईन, तुम्ही बघू शकताय कसं दिसतंय काय. आणि असा पप स्लीव्जमध्ये शिवलेला आहे, बघूया आता कसा दिसतोय काय. तर असा आहे, सिम्पल असा शिवलाय, पुढून अशी पुढे पण असा गळा काढला, त्याला लेस लावायला लावली. तर आता दे पिंक कलरची दे. तर ही सुद्धा साडी आहे ना, मी तुम्हाला वटपौर्णिमेच्या वेळेस नेसलेली तेव्हा तुम्ही पाहिलीच असेल. आणि ही साडी पण मी पंख साडीच करून मागवलेली आहे आणि छान आहे क्वालिटी, पैठणी सारखी दिसायला आहे, पण ह्याचा कपडा आहे ना असं जॉर्जेट आहे, मऊ आहे आणि लुक सुद्धा छान येतो. आता ह्याचा फोटो सुद्धा मी तुम्हाला साईडला देईन. आणि तुम्ही ही साडी पाहिले आपण म्हणजे वटपौर्णिमेला मी नेसलेली त्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलीच असेल. अगदी साधी सिंपल आहे, वरती फक्त काठ आहेत, बाकी पूर्ण साडी प्लेन आहे. आणि एक पदर खूप छान आहे ह्या साडीचा. तर असा पदर आहे, सिंपलमध्येच आहे, फक्त इथं जरीचं काम, जरी विविंग आहे आणि काठाला सुद्धा जरीचंच काम केलेलं आहे. आता हे उलटं धरले मी, तर असं काठाला जरी आहे. आणि ब्लाऊज मी असा स्टिच केला, इथं असे बॉल्स लावलेत छोटे छोटे आणि सिंपलच आपलं स्लीव्ज प्लेन ठेवलेली आहे आणि पाठीमागं असा गळा ठेवलाय. आणि ही साडी सुद्धा तुम्ही पाहिलीच असेल, पण ही माझ्या न्यू कलेक्शन मधली आहे.
दिवाळीला घातलेली मम्मीने.
आणि दिवाळीत घातली, नंतर काय घातलीच नाही. तर ही सुद्धा साडी मी दिवाळीच्या वेळेस घेतलेली, आता वर्ष झालं. पार्टीवेअर साडी आहे. आता माझ्याकडे आहे ना, अगोदर काठपदरचं कलेक्शन खूप होतं, पण आता पार्टीवेअरचं कलेक्शन झालेलं आहे आणि आता ट्रेंड त्याचाच चालू आहे. तर ही सुद्धा साडी छान दिसते. अजून ह्याला पिको फॉल सुद्धा केलं नाही, फक्त ब्लाऊज स्टिच केला. पण ह्याचा ब्लाऊज कुठं ठेवलाय का बा, स्किन टोनवर छान दिसतो सर्वांनाच. तर असा कलर घेतलेला, ह्याचा सुद्धा फोटो मी साईडला देईनच. ह्याचा ब्लाऊज आहे ना मी असं नेटमधून शिवलाय, पण आता तो सापडणार. तर तेव्हा बऱ्याच ताईंनी विचारलेलं कुठून घेतली काय, तर हे आपलं साधे सिंपल दुकानातूनच घेतलेले आहे. ह्याला सुद्धा मी अजून पिको फॉल केलेलं नाही, पण मी आपलं असंच म्हटलं गावाला वगैरे जाताना नेसता येईल, त्यासाठी मी हे साधे सिंपल घेतले.
मम्मा मेहंदी कलर दिसतोय ना व्हिडिओ मध्ये.
तर ऑनियन कलर आहे आणि छान वाटतो. तर अजून ह्याच्यावरचं ब्लाऊज वगैरे काही स्टिच केलं नाही. आता मी 2-3 आहेत ना त्या सिंपल साड्या दाखवते. ही एक झाली घेतलेली, ही पण मी शॉपमधूनच घेतली. आता ह्याची काही लिंक माझ्याकडे नाही. आणि असा ग्रे कलर, ब्लॅक कलर, त्या थोडासा गोल्डन म्हणजे फेंट गोल्डन कलर असा मिक्स आहेत, फ्लावर्स आहेत. आणि तुम्हाला तर माहिती आहे ब्रासोची साडी छान वाटते नेसताना, नेसल्यानंतर आणि अगदी चोपून वगैरे बसती. तर ही पण साडी तुम्ही पाहिली असेल मला असं वाटतंय. आणि असे साईडला काठ आहेत.
तर ती Trending साडी आहे, इंस्टाग्रामला तुम्ही पाहिले असतील, भरपूर जणींकडे आहे आणि भरपूर व्हिडिओ सुद्धा आहेत. तर ही सुद्धा साडी घेतली मी आणि ही मी 2-3 वेळा घातली, कारण अशा साड्या नेसायला पण काय वाटत नाही, हलक्या फुलक्या आणि डेली यूजला सुद्धा. जास्त करून मी इथं नाही साड्या घालत, गावाला वगैरे जाताना गावी गेल्यानंतर साड्या वेअर करते. आणि ही सुद्धा साडी छान आहे. तर ही सुद्धा साडी मी शॉपमधूनच घेतली, ह्याची काही लिंक माझ्याकडे नाही. आणि हे असे त्याला मणी वगैरे आहेत, काय म्हणतात मोती, असे मस्त आहे. ही एक झाली आणि ते दे आता बाळा, ही शॉपमधूनच घेतली आणि असा कलर माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी घेतलाय. तर ही सुद्धा साडी मला वाटते एका ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलीच असेल. तर अशा होत्या काही नवीन साड्या. आणि ही एक अंगावरती तुम्ही अंगावरती नेसलेली ही एक साडी. तर ह्याचा सुद्धा कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज आलता आणि छान वाटतो असा ब्लाऊज आहे ना, आपण दुसऱ्या साडीवरती सुद्धा वेअर करू शकतो. आणि अशी साधी अशी ह्याला लेस आहे. तर असं होतं माझं नवीन साड्याचं कलेक्शन. नवीन म्हणजे आता घातलेले आहेत, पण बऱ्याच ताईंनी कमेंट केले की ताई तुझं नवीन साड्याचं कलेक्शन दाखव. तर चला म्हटलं आज दाखव, कारण आज काय आणि शूटसाठी मी साडी पण वेअर केली. तर चला म्हटलं ज्या काही 7-8 साड्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवावे. तर चला कोणती साडी आवडली नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.